श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपला व्हिडिओ खूप दिवसांनी आला आहे. दिवाळीची सुट्टी खाऊन झाली आता. चला आता व्हिडिओ टाकणार आहोत. तर तुमच्या मनात असा प्रश्न पडतो का कधी की खरंच नजर लागते का? खरंच म्हणजे वाईट नजर असते का? नजर लागली तर काय करायचे? काही लोक काय म्हणतात, नजर लागली हा कर्माचा आपल्या विषय आहे म्हणून ते कर्मावर ढकलून देतात. परंतु खरंच नजर लागते का? तुम्ही तुमच्या लहान मुलाची नजर काढता म्हणजे काय करता? तर लहान मुलावर आपण नजर काढताना काही लोक हे मिठाने नजर तीनदा काढतात, काही लोक 7 वेळेस काढतात आणि त्याला पाण्यामध्ये टाकतात. तर यशोदा मैया म्हणजे कृष्णाची नजर काढताना यशोदा मैया कृष्णावरून 7 वेळा गाईची शेपूट असते ना, त्यांनी 7 वेळा कृष्णाची नजर काढायची. तर तुम्ही हे पण नजर काढली तरीही चालते. तर काही लोक काय म्हणतात, आमच्याकडे आमच्या संपन्नता म्हणजे त्यांच्या संपन्नता म्हणजे काय, तर त्यांच्या पैशाला नजर लागते. काही लोकांचं खूप चांगलं चाललेलं असतं, परंतु एकाएकी त्यांच्या आयुष्यात खूप अशा अडीअडचणी येतात. तर त्यावेळेस काय म्हणतात की आम्हाला कोणाची तरी हाय लागली, म्हणजे काय, आम्हाला कोणाची तरी म्हणजे वाईट नजर आमच्यावर कोणाची पडली, त्यामुळं त्यांचं वैभव थोडं खालावतं. ह्यालाच म्हणतात नजर लागणे. तर खरंच नजर हे लागली जाते. त्यामुळं काय करायचं, तुमची जी सफलता आहे त्याचं प्रदर्शन तुम्ही कधीही करायचं नाही. तुमचं एखाद्या गोष्टीचं प्रदर्शन आपल्याला इथं करायचं नसतं. उदाहरण सांगायचं झालं तर दुसरं म्हणजे काय, तर तुम्ही किती कमवता, तुमच्याकडे पैसा किती, तुमच्याकडे धन किती, हे तुम्ही कधीही कोणाला सांगायचं नाही. त्यामुळं काय होतं, त्यामुळे पुढच्याच्या मनात काय आहे हे आपल्याला काय माहीत, त्यामुळे पण आपल्याला नजर हे लागू शकते. काही लोक हे तोंडावर गोड बोलतात आणि मागं गेलं की वेगळेच बोलतात. त्यामुळे तुम्ही तुमच्याकडे किती संपन्नता आहे, किती प्रॉपर्टी, किती सफल आहेत हे आपल्या तोंडाने कधीही कोणाला सांगायचं नाही, त्यानेही नजर लागते. दुसरं म्हणजे काय, पती पत्नीमध्ये प्रेम, भाऊ भाऊ भावामध्ये प्रेम, ह्याच्यामध्ये पण नजर लागते. त्यांचं चांगलं चाललेलं असतं आणि त्यांचं चांगलं चाललेलं हे कुणालाही देखवत नाही. त्यामुळे त्यांच्या घरात नंतर भांडणे होतात, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणे हे चालू होतात. त्यावेळेस असं समजायचं की त्यांना नजर लागली, त्यांना लोकांची हाय लागली. तर हे असं आहेत नजर लागण्याचे कारणे. तर हे नजर लागली तर त्याच्यासाठी वाचण्यासाठी आपल्याला काही उपाय हे करायचे असतात. तर सर्वप्रथम काय करायचं, सर्वात अगोदर आपल्याला नारायण कवच तुमच्याजवळ ठेवायचं आहे. नारायण कवच जवळ ठेवल्यानंतर श्रीमन नारायण नारायण हरी, श्रीमन नारायण नारायण हा जप तर तुम्हा सर्वांना माहीतच आहे. हा जप तुम्हाला संकट, नजर लागणे किंवा तुमच्या घरात जर निगेटिव्हिटी असेल तर तीसुद्धा दूर करते. त्यामुळे तुम्ही दिवसभर श्रीमन नारायण नारायण ह्या मंत्राचा जप करा. नारायण कवचाचा पाठ केला तरीही अतिउत्तम आहे. त्यामुळे तुम्ही एवढं लक्षात ठेवा. दुसरा उपाय म्हणजे काय, भगवानाचं सुदर्शन चक्र तुमच्याजवळ ठेवा, ह्याने सुद्धा नजर दूर होते. तिसरा उपाय म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे, शंख, चक्र आणि तिळक हे तीन गोष्टी ते आपल्याला आपल्या दरवाजावर लावायचे आहेत. त्याने पण आपल्या दरवाजावर म्हणजे आपल्या घरात कुणी एखादा निगेटिव्हिटी बोलणारा माणूस येणार असेल तर त्याची नजर त्याच्यावर पडते आणि आपल्या घराला नजर लागत नाही असे म्हणतात. हे जर तुम्हाला तुमच्या जवळ जरी ठेवलं तरीही तुम्हाला पण त्याची नजर लागत नाही. त्यामुळे तुम्ही हे तुमच्या घरावर जे मुखवटे विचित्र दिसतात ना बाजारात ते आणता आणि तुम्ही घराच्या भिंतीवर किंवा घराच्या बाहेर लटकता, ते तुम्ही लटकू नका कृपा करून, कारण ते दिसायला पण विचित्र दिसतात. त्यामुळे उलट जास्तच त्याचं वाईट नजर पडते. त्यामुळे हे तुम्ही हे जे तिलक, शंख, चक्र, शंख आणि हे तिलक दिसतं ते तुम्ही तुमच्या भिंतीवर तुमच्या दरवाजावर नक्कीच लावा. त्याने पण नजर दूर होईल, बाकी काही लावायची गरज नाही. तिसरं म्हणजे काय, तुम्ही तुमच्या घरावर हनुमानांचा झेंडा नक्कीच लावा, त्याने पण नजर येत नाही. असं म्हणतात की बुरी नजरवाले त्याला मोह काला, ही म्हण तुम्हाला खूप दिवसापासून प्रचलितच असेल. त्यामुळे ते उपाय काय करायचा आहे, तर तुम्ही कधीही बाहेर पडताना तुमच्या कानाच्या मागं एक तुम्हाला काळा टिक्का लावायचा आहे. आई आपल्या लहान मुलाला बघा ना किती काजराचे टिक्के लावते, तर ते कशामुळे, तर आपल्या लहान मुलाला कुणाची नजर लागू नये म्हणून ते आईचं ते एक प्रेम असतं, त्यामुळे ती लहान मुलांना टिक्क्याने काळ्या टिक्क्याने सजवत असते. त्याचप्रकारे तुम्हीही तुमच्या कानाच्या मागं एक छोटा काळा टिक्का बाहेर पडताना नक्कीच लावा, त्यानेही तुम्हाला नजर लागणार नाही. हा उपाय नक्कीच ठेवा. तर दुसरं पाचवं कारण म्हणजे काय, तर गळ्यात तुम्ही तुळशीची माळ, रुद्राक्षाची माळ नक्कीच घाला, त्याने पण तुम्हाला नजर लागत नाही. तुळशी आणि रुद्राक्षाची माळ घातल्याने जी निगेटिव्हिटी असते ती दूर होते आणि आपल्या शरीरामध्ये पण त्याने पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते. म्हणून तुम्ही गळ्यात तुळशीची किंवा रुद्राक्षाची माळ नक्कीच घाला. सहावा उपाय म्हणजे काय, तर जो भक्त भगवानच्या शरणमध्ये असतो, म्हणजे आपण आपल्या देवताच्या, आपण आपल्या इष्टदेवताच्या शरण म्हणजे त्यांच्या कृपाछत्राखाली असेल तर आपल्याला कुणाचीही नजर लागत नाही. भक्ती हे सर्वात मोठं कवच आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या कुठल्याही, तुम्हाला कुठल्याही देवाचं तुम्हाला नामस्मरण करायचे, हे सर्वात मोठं कवच आहे. तुम्ही ह्याच्यापैकी काही जरी नाही केलं तरी तुम्ही 24 तास फक्त आपल्या देवाला शरण जा, त्यांच्या पायाशी माथा ठेवा, बघा, तुम्हाला कुणाचीही नजर लागत नाही, कारण देवाची नजर तुमच्यावर असल्यावर तुम्हाला कुणाची नजर लागायची काय गरज आहे. तुम्ही मेहनत करा, तुमचं कर्म चांगलं ठेवा, बघा तुम्हाला देवाचा आशीर्वाद मिळतो. ती हे सर्वात मोठं कवच आहे, त्यामुळं हे तुमच्याजवळ अवश्य ठेवा. तर आता नजर लागली हे कसं ओळखायचं? तर तुम्हाला जर तुम्ही रागवत असाल, चिडचिड करत असाल, तुम्हाला आळस आला आहे, असं वाटतं की सारखं झोपून राहावं, तर असं समजायचं की तुम्हाला नक्कीच कोणाची तरी नजर लागली. तर ह्याच्यावर उपाय काय करायचा? तर रविवारी काय करायचं, रविवारी आपण जे फरशी पुसतो ना, तर फरशीमध्ये तुम्हाला मीठ टाकून आपल्याला पूर्ण फरशी पुसून घ्यायची. त्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटीज दूर होऊन पॉझिटिव्हचं वातावरण राहील आणि घरही फ्रेश राहील आणि आपलं मनही छान असं होईल. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघा. दुसरं म्हणजे काय, घरात हवन करायचं. तुम्ही घरात हवन करायला शिका. आमुषा पौर्णिमेला तुम्ही घरात हवन कापूर जाळायला शिका, त्यानेही घरातील वातावरण शुद्ध होईल. आणि पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायण पूजा करायला कधीही विसरू नका. सर्व झाले नजर कशी लागते आणि त्याच्यावर उपाय. तर आपल्याला आपल्यावर भगवानाची म्हणजे आपण पाहिले ते नजर लागल्यावर काय करायचं किंवा नजर कशी लागली ते ओळखण्यासाठी होते.
हे उपाय
परंतु तुम्हाला जर वाटत असेल की ईश्वराची नजर आपल्यावर पडावी, ईश्वराची कृपादृष्टी आपल्यावर व्हावी, तर पहा ना, रामाची नजर जेव्हा बिभीषणावर पडली तेव्हा ते लंकाचे लंकाधीशपती झाले. भगवान विष्णूंची नजर जेव्हा प्रल्हादावर पडली तेव्हासुद्धा प्रल्हादाचं राजे झाले. तसंच तुम्हाला जर भगवानांची ईश्वरांची नजर तुमच्यावर पडायची असेल तर काय करायचं? तर सर्वप्रथम आपल्याला देवांची भक्ती करायला शिका. मीराबाईंनी जशी भक्ती केली, संत जनाबाईंनी जशी भक्ती केली, तसे तुम्ही भक्तिमय व्हा. आणि अशी जर तुम्ही भक्ती केली तर ईश्वराची नजर तुमच्यावर नक्कीच पडेल. नजरों से गिराना ना चाहे जितनी सजा देना, नजरों से गिर जाए वो न संभल न पाए. असे हे नजर आहे, भगवानाची नजर पडायला आपल्याला खूप मोठं पुण्य करावं लागतं. त्यामुळं लक्षात ठेवा, तुम्हाला भगवानाची ईश्वराची नजर प्राप्त करायची असेल तर कर्म चांगलं ठेवा. ज्यावेळेस ईश्वराची नजर तुमच्यावर पडते ना, त्यावेळेस तुम्हाला सर्वात जास्त आनंद होतो आणि तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमतरता राहत नाही. त्यासाठी तुम्हाला एक उदाहरण सांगायचं झाले तर संत सूरदास हे आंधळे होते आणि ते रोज म्हणजे मंदिरात जायचे.
ईश्वराचं दर्शन घेण्यासाठी ते रोज मंदिरात जायचे. तेथीलच काही पुजाऱ्यांनी किंवा काही व्यक्तींनी त्यांना विचारले की सूरदासजी, तुम्ही आंधळे आहात, मग तुम्ही मंदिरात का हो येता? तर सूरदासनी खूप छान असं उत्तर त्यांना दिले. ते म्हणतात, मी बघू शकत नाही म्हणून काय झालं, मी बघू शकत नाही म्हणून काय झालं, परंतु माझं ईश्वर आहे, माझा जो हा भगवान आहे तो मला नक्कीच बघू शकतो ना. तर ह्याच्यावरून तुम्हाला असं कळलं असेल की आपण जरी देवाला बघू शकत नसलो तरी देवाची म्हणजे ईश्वराची नजर आपल्यावर आहे, ह्यापेक्षा भाग्य दुसरं काय हो. त्यामुळं तुम्हाला जर ईश्वराची कृपादृष्टी हवी असेल, ईश्वराची नजर तुमच्यावर पडायची असेल तर सूरदाससारखे एक भक्त होऊन जा, ज्या करून त्या देवावर, त्या ईश्वरावर श्रद्धा ठेवा आणि तुम्ही त्यांच्यात लीन होऊन जा. त्यामुळं तुम्हाला जर कोणाची नजर लागायची नसेल तर तुम्ही भक्ती हे सर्वात मोठं कवच आहे. त्यामुळे तुम्ही भक्तीमध्ये लीन व्हा आणि ईश्वराचे नामस्मरण नक्कीच करा. त्यामुळे तुम्हाला कोणाचीही नजर लागणार नाही, तुम्हाला कुठलीही नजर उतरायची गरज नाही. त्यामुळे हे तुमच्या लक्षात आलंच असेल की नजर का लागते. तर तुम्ही नजर लागली तर हे उपाय नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.